आणि सभापती सन्माननीय 6 सुटला, 6 मध्ये लढत चालवली. 6 पळतोय, 6 मध्ये कोण कुठून कसा पळतोय बघा. 6 मध्ये सुंदर अशा गाड्या पळताय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी पड्याल. सुंदर अशी गाडी पळते व्हाईट आणि ब्लॅकची. अय ड्रायव्हर का टाटा बाय बाय करतोय, गाडी हाना पकडे पहिली. गड क्रमांक 6चा निकाल, निकाल आणि निकाल. ओ डीजेवालीला सांगा बंद करायला, फायनल होणं अवघड आहे मग.
ज्यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे त्या दोघांनी कुणी पण इकडे स्टेजवरती खासदार साहेब आणि उदय भाऊंच्या हस्ते सत्कार करायचा आहे त्यांचा ढाल देऊन.